सियावर रामचंद्र की जय. गंगेच्या अवतरणाची कथा भगवान विश्वामित्र सांगतायत प्रभू रामचंद्रांना. ही फक्त गंगेच्या अवतरणाची कथा नाही आहे. गंगेच्याच दक्षिण तीरावर बसून ही कथा सांगणं चालू आहे. ही कथा प्रभू श्री रामचंद्रांच्या आपल्या कामाप्रती, देवाप्रती, कुळाप्रती श्रद्धा ठेवणाऱ्या माणसांची पण कथा आहे. विश्वामित्रांनी आधी स्वतःची कथा तर सांगितलीच आहे. राजा गाधीच्या पासून ते सत्यवती त्यांची बहीण, त्यांचे पती रुचिक, मग त्यांच्या पोटी आलेला पुत्र, या ह्यांचा जन्म कसा झाला गाधींच्या पोटी, हे सगळं सांगितलंय. आता ते भगवान रामचंद्रांची कुळकथा सांगतायत. ते का सांगत असावेत तुम्हाला माहित आहे? म्हणजे उगाच काहीतरी सांगायचं म्हणून, काहीतरी बोलायचं म्हणून, टाइमपास झाला पाहिजे म्हणून नाही, तसं नव्हतं ते. रामचंद्रांना त्यांच्या कुळातल्या महात्म्यांची कथा सांगून तुझ्या कुळाने जगाच्या उद्धारासाठी काय काय केलंय, तू बच्चा है किसका. आपल्याकडे लोक विचारत फिरतात ना छोट्या छोट्या गोष्टीत, मी कोण आहे माहित आहे का तुला, मी कोण आहे माहित आहे का तुला. हे मी कोण आहे माहित आहे का तुला विचारणाऱ्यांना मी कोण आहे हे माहित नसतं म्हणून लोकाला विचारत फिरत असतात. विश्वामित्र रामचंद्रांना हे सांगतायत, तू कोण आहे माहित आहे का तुला. म्हणजे खर तर रामचंद्र कोण आहे हे रामचंद्रांना कोणी वेगळं सांगण्याची गरज नव्हती, पण देवा तुम्ही ज्या कुळात जन्म घेतलाय ते कुळ सुद्धा छोट्या माणसांचं नाही आहे, ते मोठ्या माणसांचं आहे. आपल्या मेहनतीच्या शक्तीच्या जोरावर गंगा अवतीर्ण करणाऱ्यांचं हे कुळ आहे, हे विश्वामित्र रामचंद्रांना सांगत होते. रामचंद्र तर मर्यादा पुरुषोत्तम ना. खर तर या कथेच्या माध्यमातून रामचंद्रांच्या मर्यादा अधिकाधिक भक्कम होत होत्या. मनुष्य रूपामध्ये आलेल्या भगवान विष्णूंना मर्यादेत राहून या सगळ्या कामांना करायचं आहे हे पुन्हा पुन्हा विश्वामित्र ठसवून देत होते. ते म्हणाले ब्रह्मदेवाच्याकडून, रामा तुझ्या कुळातल्या श्रेष्ठ पुरुष भगीरथांनी गंगा मागून घेतली ब्रह्मदेवाकडून, मग ती मिळावी यासाठी त्यासाठी महादेवाला धारण करायला लावली. गंगेचा अहंकार कमी करण्यासाठी पुन्हा महादेवाची तपश्चर्या करावी लागली. तीन तीन वेळेला तपश्चर्या करून ही गंगा पृथ्वीतलावरती निघालेली आहे आणि ही निघालेली गंगा समस्त पृथ्वीला आनंदित करत निघालेली आहे.
भगीरथाचा रथ पुढे पुढे जातो आहे, मागून गंगा येते आहे. भगीरथाचा रथ एकदा एका ठिकाणी महर्षी जन्हू तपश्चर्या करत बसलेले असतात त्यांच्या आश्रमाच्या मध्ये, त्यांचा आश्रम आहे आणि त्यांच्या आश्रमाच्या बाजूनी भगीरथाचा रथ जातोय. आता गंगा जेव्हा जेव्हा एखाद्या भागातून जाते, कुठे तिचं पात्र कमी होत आहे, कुठे रुंदावत आहे, कुठे अधिक पसरून जाते, कुठे वेग वाढतोय, दऱ्याखोऱ्यातून निघताना तिचा प्रपात अधिक भीषण होतोय, समतल जमिनीवरून जाताना ती शांतपणे वाहत जाते तर कधी प्रचंड वेगवान आहे. अशा वेगवेगळ्या प्रपातानी वाहणारी, प्रवाहानी वाहणारी गंगा जन्हू ऋषीच्या आश्रमाच्या बाजूने जाताना आपल्या प्रवाहाची कक्षा रुंदावते आणि भगीरथाच्या दुर्दैवाने जन्हू ऋषीचा आश्रम गंगेच्या प्रवाहात सापडतो. आता ते बसले तपश्चर्या करीत, हे आपल्या माग गंगेला घेऊन निघाले. माग काय चाललंय पत्ता नाही, रथ पुढे पुढे चाललाय. जन्हू ऋषीच्या आश्रमाच्या बाजूनी गेल्यावर गंगेचा प्रवाह विस्तीर्ण झालाय आणि या विस्तीर्ण झालेल्या प्रवाहात जन्हू ऋषीचा आश्रम वाहून गेलाय. आपल्या आश्रमाला जलमग्न होताना बघून जन्हू ऋषी चिडलेले आहेत आणि त्यांनी आपल्या तपोबलाने वाहणाऱ्या गंगेला अगदी छोटस रूप देऊन तिला प्राशन करून टाकलंय आणि आपल्या उदरात ठेवलंय. आता एवढी मेहनत केली, ब्रह्मदेवाला पटवलं, गंगेला पटवलं, महादेवाला पटवलं, महादेवाला पटवून धारण करायला लावलं, ती निघाली, एवढा प्रवास चालू आहे आणि कळत नकळत त्या गंगेकडून जन्हू ऋषीचा आश्रम वाहून गेला. आता काय करायचं हा प्रश्न जन्हू ऋषींनी गंगाच गायब करून टाकली. आता करायचं तरी काय करायचं? शेवटी भगीरथाने सगळ्या देवांच्याकडे बघितलं, म्हणाले, देव हो, मदत करा, यातून फक्त माझ्या पूर्वजांचंच कल्याण होईल असं नाही, सगळ्या पृथ्वीतलाचं कल्याण होणार आहे, तुम्हीच आता काहीतरी मदत केली पाहिजे. सगळे देव भगीरथ म्हणून जन्हू ऋषीकडे आले, म्हणाले, ऋषीवर, ही गंगा हिमवानाची कन्या आहे म्हणून तिला हिमनदी सुद्धा म्हणतात.
ती आकाशातून फिरते म्हणून आकाशगंगा आहे, ती देवलोकात फिरते म्हणून देवगंगा आहे. आता ती पृथ्वीतलावरती आली आहे म्हणून तिला त्रिपथगामिनी सुद्धा म्हटलं जातं, त्रिपथगामी सुद्धा म्हटलं जातं. देवा, तिचं आणखी एक नाव मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या उदरातून गंगेला जन्म द्यावा, तिचं गंगा हे नाव बदलून आपण अजून एक नाव देऊया. ऋषी ऋषी असतात, त्यांना लोकांचा कनवाळूपणा असतोच. ऋषींनी गंगेला पुन्हा असे न करण्याची, ऋषीमुनींना त्रास न देण्याची ताकीद देत आपल्या उदरातून बाहेर काढलं आणि गंगा पुन्हा वाहू लागली. जन्हू ऋषींनी गंगेला जन्म दिला म्हणून गंगा जान्हवी या नावानं देखील ओळखली जाऊ लागली. म्हणून गंगेचं आणखी एक नाव आहे जान्हवी. म्हणजे ती भगवान शिवाची नदी आहे, शिवजटाधारी पण आहे, देवगंगा आहे, आकाशगंगा आहे, भगीरथानं आणली म्हणून भागीरथी आहे, जन्हू ऋषींनी जन्माला घातली परत म्हणून जान्हवी सुद्धा आहे. आणि जन्हू ऋषीच्या उदरातून मुक्त होऊन गंगा पुन्हा वाहत निघालेली आहे. भगीरथाचे कष्ट जराशे आता कमी झालेत, कारण अनेक संकटातून मुक्त होत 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 त्याने गंगेला आपल्या सोबत घेण्याचा निर्णय घेतला होता आणि ही गंगा भगीरथाच्या सोबत वाहत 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 निघाली आहे आणि शेवटी ती भूलोकातून समुद्रापर्यंत गेली आहे. समुद्रात गंगा सागराला मिळते आहे आणि सागरातून ती खोल जाऊन पाताळात जाते आहे. पाताळात जिथे कपिल मुनी तपश्चर्या करत बसले होते तिथपर्यंत पोहोचते आहे. आणि कपिल मुनींच्या तिथे पोहोचल्यामुळं महाराज सगराचे जे 60,000 पुत्र कपिल मुनींनी भस्मसात करून टाकले होते त्यांच्यावरून ती वाहते आहे, त्यांना गंगेची जलांजली मिळते आहे आणि मग त्यांनाही या सगळ्या मृत्युमरणाच्या चक्रातून मुक्ती मिळून ते स्वर्गस्थ जातायत. भगीरथ या सगळ्या प्रयत्नांनी सुखावतोय. भगीरथाच्या प्रयत्नाने केवळ त्याच्या पूर्वजांनाच मुक्ती मिळाली आहे असं नाही, तर या पृथ्वीचं देखील भलं झालं आहे. ते वर्षानुवर्षापासून भलं झालं आहे. रामा, ज्या गंगेच्या तीरात तू स्नान घेऊन आता स्वतःला शुचिर्भूत करणार आहेस किंवा केलेलं आहेस, ती गंगा तुझ्याच पूर्वजांनी या पृथ्वीतलावरती आणलेली होती आणि आता या गंगेच्या तीरावरून आपल्याला पलीकडे जायचे आहे आणि मिथिला नगरीकडे प्रस्थान ठेवायचं आहे. पण यातही बऱ्याचशा अजून कथा घडणार आहेत, त्या काय आहेत ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.